हाय सगळ्यांना, कसे आहेत सगळेजण? मस्तच असतील. मी तर व्हिडिओ बनवले नव्हते इतके दिवस, पण आता व्हिडिओ बनवते अक्षय तृतीयाचा. आणि अक्षय तृतीयाला बनवले पुरणपोळी, आंब्याचा रस आणि जेवायला घातले सासऱ्यांना. त्याचा व्हिडिओ बनवते, टाकते आता. चला आता आपण पुरणपोळी बनवूया. पुरणपोळी बनवण्यासाठी घेतलेले आहे आपण हरभऱ्याची डाळ, याला चणा डाळ असंही म्हणतात. इथे पाण्याला आदन आलेलं आहे, गरम पाणी, त्याच्यामध्ये हे डाळ टाकून घ्यायची. ही चांगली शिजवून घ्यायची आता आपल्याला. हे बघा, हे गूळ आहे आणि इथं आंब्याचा रस बनवते. हा गूळ याच्यामध्ये टाकून घेतलाय बघा असं. नंतर या मिक्सरमधून काढायचं आहे. आणि इथं डाळ शिजत आलेली आहे आता आपली, त्यात गूळ मिक्स करायचा आहे. हे पहा, हे पहा, इथे माझं भांडे वगैरे किचन वटा आवरून झालेलं आहे. आणि इथे बघा सगळे माझे भांडे वगैरे आवरून झालेलं आहे, किचन ओटा आवरलेला आहे. इथे आमटीची तयारी चाललेली आहे. आणि इथे आहे पुरण तयार झालेलं आहे, आता वाटायचं हे पुरण. येळवण्याची आमटी काढलेली आहे इथं. चला फोडणी टाकते आता येळवण्याच्या आमटीला आणि पुरण वाटून घेते, पोळ्या बनवते. हे पहा, इथं माझं पुरण वाटायचं चालू आहे. हे पहा, इथे माझं पुरण वाटायचं चालू आहे आता. हे बघा, इथे आमटी उकळलेली आहे येळवण्याची. हे पहा,
हां. हां, हां, हां.
हे पहा आमचे सासरे आहेत, यांचं जेवण केलं आहे आज त्यांना अक्षय तृतीयाचं. हे बघा जेवणामध्ये हे बनवलेलं आहे.